नमस्कार. विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील चव्वेचाळीसाव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात चारशे पाच ते चारशे पंधरा एकूण अकरा नावं आहेत. वैकुंठ पुरुष प्राण प्राणद प्रणव पृथुः हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः. या श्लोकातलं पहिलं नाव वैकुंठ. कुंठा म्हणजे मर्यादा, आडकाठी. ज्याच्या गतीला कोणी अडवू शकत नाही असा तो परमात्मा परिपूर्ण मुक्त स्वतंत्र आहे. किंवा सर्व सजीवांना प्रलयकाळी एकत्र करून त्यांची गती कुंठित करणारा, थांबवणारा आहे, असा वैकुंठ या नावाचा अर्थ होऊ शकतो. श्री विष्णूंनी वैकुंठ हे आपल्याला राहण्यासाठी स्थान निर्माण केले. परमात्मा वैकुंठ लोकाचा स्वामी आहे. दुसरं नाव पुरुष. पुर म्हणजे शरीर. या शरीरामध्ये आत्मरूपात राहणारा असा पुरुष या नावाचा अर्थ. तिसरं नाव प्राणः. प्राण म्हणजे प्राणस्वरूप, श्वसनुरूप हालचाल करणारा. सजीवांचा देह म्हणजे क्षेत्र आहे, त्यात क्षेत्रज्ञ रूपानं राहणारा. वैकुंठ पुरुषः प्राणः ही क्रमानं आलेली तिन्ही नावं परमात्म्याचा निर्गुण सगुण साकार भाव सुचवत आहेत. परमात्मा, आत्मा, जीवात्मा ही पण त्याचीच दुसरी नावं. चौथं नाव प्राणदः. प्राण देणारा, जीवनदायक हा प्राणद या नावाचा अर्थ. विष्णूंच्या या हजार नावात प्राणद हे नाव चार वेळा आलं आहे. प्राण या नावाच्या जोडीनं हे नाव तीन ठिकाणी आलं आहे. परमात्मा स्वतः प्राणस्वरूप आहे, म्हणून तो प्राण देणारा आहे.
पाचवं नाव प्रणवः. प्रणव म्हणजे ओंकार. ओंकार हे ज्याचं स्वरूप आहे तो, जो सर्वांच्या आदी, मध्य आणि अंती असतो. सर्वजण ज्याची स्तुती गातात आणि सर्वजण ज्याला प्रणाम करतात, हा प्रणव या नावाचा अर्थ. सहावं नाव पृथुः. पृथु म्हणजे विस्तीर्ण, विस्तृत, विश्वरूपानं विस्तारलेला, संपूर्ण पृथ्वीचा प्रमुख. सातवं नाव हिरण्यगर्भः. हे नाव आठव्या श्लोकातही आलेलं आहे. सृष्टीची उत्पत्ती करणारा ब्रह्मदेव हे ज्याचं स्वरूप आहे. किंवा हिरण्य म्हणजे सुवर्ण. सुवर्ण हे अत्यंत मूल्यवान असते. परमात्मा हा परिपूर्ण असल्यामुळं त्याचे हिरण्यगर्भ हे नाव. या नावाचे दोन अर्थ होत आहेत, त्यामुळे दोन ठिकाणी वेगवेगळ्या अर्थाने हे नाव आलेले असावे. आठवं नाव शत्रुघ्न. शत्रुघ्न म्हणजे शत्रूंचा संहार करणारा. इथे शत्रू म्हणजे जे साधू संत सज्जनांना त्रास देतात, पशूंना त्रास देतात, ते त्यांचे शत्रू आहेत. म्हणूनच भगवंत गीतेत सांगतात, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. नववं नाव व्याप्तः. व्याप्त म्हणजे सर्वांना व्यापून राहणारा. पुढची दोन्ही नावं संधियुक्त शब्दात आहेत. वायुरधोक्षजः, वायुः आणि अधोक्षजः. दहावं नाव वायुः. परमात्मा हा गतिरूप आहे, गंधरूप आहे, म्हणून त्याचं वायू हे नाव. या श्लोकातलं शेवटचं अकरावं नाव अधोक्षज. या नावात तीन शब्द आहेत, अधः, अक्ष आणि ज. अधः म्हणजे खाली, अक्ष म्हणजे डोळे, इंद्रिय आणि ज म्हणजे त्यापासून निर्माण होणारे. इंद्रियांनी सृष्टीचं ज्ञान होत असतं, पण त्याच्या अधः म्हणजे खाली अंतर्भागी जो परमात्मा आहे त्याचे ज्ञान बाह्य इंद्रियांनी होत नाही. तो अतींद्रिय आहे, म्हणून त्याला अधोक्षज म्हटलं आहे. इंद्रिय अंतर्मुख करून जो अंतर्यामी अनुभव येतो ते परमात्म्याचे स्वरूप.
अक्ष या शब्दाचे अनेक अर्थ आहेत. त्यापैकी चक्र असाही एक अर्थ आहे. चक्रातून निर्माण झालेली सृष्टी पण संसार चक्र आहे. त्याच्या खाली राहून आधार देणारा तो परमात्मा म्हणजे अधोक्षज. मत्स्य, कूर्म, वराह, कृष्ण या अवतारात परमात्म्याने सृष्टीला आधार दिलेला आहे. संपूर्ण सृष्टीचक्र परमात्म्यामुळेच अव्याहत चालू आहे. हा अधोक्षज या नावाचा अर्थ. या भागात चव्वेचाळीसाव्या श्लोकातल्या वैकुंठ, पुरुष, प्राण, प्राणद, प्रणव, पृथु, हिरण्यगर्भ, शत्रुघ्न, व्याप्त, वायू आणि अधोक्षज या अकरा नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.